अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आपले चॅनल भक्ती भवनमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. स्वामींची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहावी ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, श्रावण महिना हा भगवान शंकरांना अतिप्रिय आहे. या दिवसात आपण जे पण व्रत वैकल्य करत असतो त्याचे फळ हे आपल्याला मिळते आणि कोणत्याही इच्छेसाठी आपण जर का हे व्रत वैकल्य पारायणे केली तर ती पूर्ण होतातच. ह्या वेळेस एकादशीचा उपवास हा भगवान श्री हरी विष्णूंना अत्यंत प्रिय आहे आणि भगवान श्री हरी विष्णू भगवान शंकरांना अत्यंत प्रिय असे आहेत. तर बघा, पुत्रदा एकादशी ही श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षात येत आहे. या दिवशी एकादशी आणि श्रावणी सोमवार एकत्र आले आहेत. भगवान शंकरांना श्री हरी विष्णू हे अत्यंत प्रिय आहेत. त्यामुळे या श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षातील येणारी एकादशी ही श्रावणी आणि श्रावणी सोमवार ह्या दोन्ही एका दिवशी आल्यामुळे हा खूपच असा सुंदर योग जुळून आलेला आहे. म्हणजेच या दिवशी तुम्ही उपवास केल्याने श्री हरी विष्णूंची कृपा तर मिळेल, पर त्यासोबतच भगवान शंकरांचीही आपल्याला कृपा मिळणार आहे. जसे आपण हा उपवास पकडला तर संतान प्राप्तीची काही कामना ज्या असतील त्या पूर्ण होतील. जर का मुलांच्या जीवनात करिअरमध्ये काहीही बाधा येत असेल तर अडचणी येत असेल तर ते देखील दूर होईल. या पुत्रदा एकादशीच्या उपवासाने संतान प्राप्ती तर होईलच, पण की तसेच संतानांविषयी जे काही अडचणी असतील, काही संकटे असतील, सुरक्षाविषयी, अभ्यासाविषयी, करिअरविषयी ते देखील दूर होण्यास मदत होईल. म्हणून पुत्रदा एकादशी ही महत्त्वाची आहे. तर मंडळी, आपण आज बघणार आहोत की पुत्रदा एकादशी कधी आहे, ती कधी संपणार आहे, कधी सुरू होणार आहे, उपवास कधी पकडायचा, पारायण कधी करायचे, म्हणजेच उपवास कधी सोडायचा, कोणत्या प्रकारची आराधना केली की आपले इच्छा पूर्ण होतील, कोणत्या मंत्राचा जप करावा आणि कोणता उपाय करावा जेणे संतान प्राप्ती होईल, ची कामना पूर्ण होईल, कोणता उपाय केल्याने मुलांची सुरक्षा होईल, आपल्या मुलांची कशी प्रगती होईल, मुलांचे स्वास्थ्य कसे चांगले राहील आणि त्यांना कसे दीर्घायुष्य मिळेल, याविषयी आजचा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर मंडळी, आपण बघूया की पुत्रदा एकादशी कधी सुरू होणार आहे, कधी संपणार आहे आणि उपवास कधी पकडायचा आहे. श्रावण मासच्या शुक्ल पक्षाची पुत्रदा एकादशी ही 4 ऑगस्ट 2025ला सकाळी 11:41 चालू होईल आणि समाप्त होणार आहे 5 ऑगस्ट 2025ला दुपारी 1:12. तर उदय तिथीनुसार पुत्रदा एकादशी ही 5 ऑगस्टला 2025ला आहे. श्रावण महिन्याची पुत्रदा एकादशीची उपवास तुम्ही 5 ऑगस्टला पकडायचा आहे. या दिवशी सूर्योदय सकाळी 5:45 होणार आहे आणि सूर्यास्त संध्याकाळी 7:09 होणार आहे. ब्रह्ममुहूर्त काही जण जप तप करतात, स्नान करतात आणि पूजापाठ देखील करतात. तर ब्रह्ममुहूर्त सकाळी 4 वाजल्यापासून ते सकाळी 5 वाजेपर्यंत आहे. अभिजित मुहूर्त हा खूपच असा सुंदर मुहूर्त आहे. यावेळेस देखील तुम्ही जप तप करू शकता, पूजा करू शकता, कोणत्याही शुभ कार्य करू शकता. तर अभिजित मुहूर्त आहे दुपारी 12 वाजेपासून ते दुपारी 12:54 मिनिटांपर्यंत. राहू काळ हा दुपारी 3 वाजल्यापासून ते दुपारी 4 वाजून 30 मिनिटांपर्यंत राहील. तर उपवास सोडायचा कधी असतो? तर द्वादशी तिथीमध्ये एकादशीचे पारायण करतात. तर म्हणजेच उपवास सोडताना द्वादशी तिथी सुरू होत आहे. 5 ऑगस्ट 2025ला दुपारी 1 वाजून 12 मिनिटांनी चालू होणार आहे आणि समाप्त होणार आहे 6 ऑगस्ट 2025ला दुपारी 2 वाजून 8 मिनिटांनी. तर पुत्रदा एकादशीचे पारायणाचा शुभ मुहूर्त म्हणजेच उपवास तुम्ही 6 ऑगस्ट 2025ला बुधवारी सकाळी 5 वाजून 45 मिनिटांपासून ते सकाळी 8 वाजून 26 मिनिटांपर्यंत सोडू शकता. जर एकादशीचा उपवास पकडत असाल तर तुम्हाला दशमी तिथीचे नियमाचे देखील पालन करावे लागेल. म्हणजे 4 ऑगस्टला तुम्हाला शुद्ध आणि सात्विक जेवण करावे लागेल, ब्रह्मचर्याचे पालन करावे लागेल. शक्य असेल तर तुम्ही जमिनीवर झोपा. नंतर एकादशीच्या दिवशी तुम्ही सकाळी लवकर उठून नित्यकर्म उरकून आंघोळीच्या पाण्यात हळद टाकून स्नान करून घ्या. स्वच्छ कपडे घालून सूर्याला अर्घ्य द्या आणि तुमच्या घराच्या मंदिरात श्री हरी विष्णूंची पूजा करावी. त्यांच्यासमोर शुद्ध तुपाचा दिवा लावावा, संकल्प करावा. पुत्रदा एकादशी ही श्री हरी विष्णूंना समर्पित असते, त्यामुळे त्यांची तुम्ही विधिवत पूजा करावी. आधी त्यांना पाण्याने, नंतर पंचामृताने आणि नंतर पुन्हा पाण्याने अभिषेक करावा. नंतर त्यांना स्वच्छ कपड्याने पुसून पिवळ्या वस्त्रावर किंवा तुम्ही जिथे पूजा करणार आहात तिथे त्यांना स्थापन करावे. त्यांना पिवळे फुले, पिवळे प्रसाद, नैवेद्य अर्पण करावा. पुत्रदा एकादशीला विशेष करून श्रीहरी विष्णू बालक स्वरूपाची म्हणजे श्रीहरी विष्णूंची लड्डू गोपाल ह्या रूपाची पूजा आराधना करतात. तर अशा प्रकारे तुम्ही श्रीहरी विष्णूंना दही मिश्रित नैवेद्य देखील अर्पण करू शकता, केळी अर्पण करू शकता, तसेच ऋतूनुसार फळे देखील अर्पण करू शकता. पूजा आणि आरती देखील करावी. संध्याकाळी परत प्रदोष काळात आंघोळ वगैरे करून स्वच्छ कपडे घालून परत त्यांची पूजा करावी, आरती करावी. रात्री जमल्यास जागरण करावे. रात्रभर तुम्ही जागरण नाही जमले तरी अखंड दिवा नक्की लावावा. ज्यांनी उपवास धरला आहे त्यांनी देखील अखंड दिवा लावावा आणि ज्यांनी उपवास नाही केला तर त्यांनी देखील अखंड दिवा नक्की लावावा. श्री हरी विष्णूंचा आशीर्वाद आपल्यासोबत त्यामुळे राहतो. रात्रीच्या वेळेस श्रीहरी विष्णूंचा कोणत्याही मंत्र जप तुम्ही नक्की करावा. दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा पूजा करावी. अशा प्रकारे लड्डू गोपाल स्वरूपाची पूजा करावी आणि स्क्रीनवर जो मंत्र दिला आहे तो तुम्ही निदान 108 वेळा तरी मंत्राचा जप करावा. ह्या मंत्राच्या जपामुळे संतान प्राप्तीची जे काही दोष आहेत ते निघून जातील व असे शास्त्रात सांगितलं आहे. तसेच ह्या पुत्रदा एकादशीमध्ये तुम्ही श्रीहरी विष्णूंना पिवळी फुले, पिवळे वस्त्र, पिवळी फळे अर्पण करावी. अशा प्रकारे तुम्ही दशमीपासून द्वादशीपर्यंत नियमाचे पालन करून पूजा अर्चा करावी. या नियमाचे पालन केल्यामुळे तुम्हाला उपवासाचे पूर्ण फळ नक्की मिळते. तसेच ज्यांना मुले आहेत त्यांच्या प्रगतीसाठी, त्यांच्या यशासाठी, त्यांच्या दीर्घ आयुष्यासाठी, त्यांच्या आयुष्यात काही अडचणी येऊ नये यासाठी श्रीहरी विष्णूंचा श्री विष्णुवे नमः या मंत्राचा जप देखील करावा. त्यांची पूजा करावी, आरती करावी, मखाण्याच्या खिरीचा नैवेद्य दाखवावा. केशर असेल तर नक्की टाकावे, नसेल तरी चालेल. तुळशीचे पाने नैवेद्यामध्ये अर्पण करावीत. तुळस ही एकादशीच्या दिवशी तोडू नये आणि नंतर ती खीर सर्वांना घरामध्ये प्रसाद म्हणून द्यावी आणि त्याच्यावर जे तुळशीचे पान आहे ते तुमच्या मुलांना खायला द्यावे. तिथे श्रीहरी विष्णू असतात तिथे माता लक्ष्मी असतेच असते, म्हणून माता लक्ष्मीचा देखील तुम्ही पूजा करावी, त्यांचे नामजप स्मरण करावे. तसेच माता लक्ष्मीचे अष्टक किंवा संपुटी सूक्तचे पठण करावे. तसेच विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्राचे पठण करावे, विष्णू सहस्त्रनामाचे पठण करावे. पुत्रदा एकादशीच्या दिवशी तुम्ही श्रीहरी विष्णूंना एक मोराचे पंख अर्पण करा आणि ते मोराचे पंख रात्रभर ते श्रीहरी विष्णूंजवळ ठेवा आणि नंतर ते मोराचे पंख तुम्ही मुलांजवळ द्या. त्यामुळे मुलांची नेहमी सुरक्षा आणि रक्षण होईल. त्या दिवशी तुम्ही माशांना देखील खाऊ घाला. श्रीहरी विष्णूंचा आशीर्वाद प्राप्त व्हावा, तुमच्या मुलांची प्रगती व्हावी, तुमचे कुटुंब हे सुख, शांती आणि समृद्धीत व्हावे अशी मी श्रीहरी विष्णूंजवळ प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ इथेच संपवते. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.